पावभाजी तर आपण नेहमीच बनवतो आणि सगळ्यांनाच पावभाजी जमते, पण बऱ्याच वेळा काय होतं की प्रमाण चुकतं आणि पावभाजी खाल्ले की जळजळ होतं. पण मी आज तुमच्यासोबत अशा प्रकारे पावभाजीची रेसिपी शेअर करणार आहे. प्रमाण तर एकदम परफेक्ट आहे, पण ह्या भाजीला नॅचरल असा लाल कलर येतो, जे की आपण कुठला फूड कलर वगैरे काही वापरलेला नाही. जशी हॉटेलमध्ये बनवते तशाच प्रकारे इथं आपण ही भाजी आहे ती बनवलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पावभाजीसाठी काय लागतं हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण प्रमाण परफेक्ट असं माहीत नसतं. तर मी आज तुमच्यासोबत प्रमाण परफेक्ट शेअर केलेलं आहे. अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, पावशेर फ्लावर घेतलेला आहे. बटाटे साल काढून असे बारीक कट करून घेतलेले आहे आणि फ्लावर पण बघू शकता अशा प्रकारे सोलून घेतलेला आहे. इथं मी पावशेर एवढ्या जी शिमला मिरची असते ती घेतलेली आहे. एक वाटी एवढा असा ताजा मटार घेतलेला आहे. इथं मी सहा मीडियम आकारचे कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहेत आणि इथं मी दोन टोमॅटो मोठे असे कट करून घेतलेले आहेत. नॅचरल कलर येण्यासाठी इथं मी बीटरूटचा वापर केलेला आहे. इथं चवीमध्ये कुठलाच बदल होत नाही बीट घातल्यामुळे, त्याच्यामुळे बीट आवश्यक घाला. आणि टोमॅटो पण लालबुंद आपल्याला बघून घ्यायचे आहे, जेणेकरून छान असा भाजीला कलर येतो. इथं मी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे दोन चमचे आणि ला लवंगी मिरची पावडर घेतलेली आहे दोन चमचे, जिरं घेतलेलं आहे आणि आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. तर बेडगी मिरची पावडरने काय होतं की आपल्या भाजीला छान असा कलर येतो. आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, इथं मी कुकरमध्ये तुम्हाला भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथं मी दोन पळी एवढं तेल घातलेलं आहे. मी तेल दोन पळी घालणार आहे, निम्मं तेल आणि निम्मं बटर घालणार आहे. इथं मी दोन पळी तेल घेतलेलं आहे, तर दोन क्यूब एवढे मी बटरचे घेतलेले आहेत. तर इथं तुम्हाला फक्त बटर वापरायचं असलं तर बाट वापरू शकता, हे आपण तेल वापरू शकता. पण इथं जेव्हा आपण भाजी बनवतो ना त्यावेळेस बटर घातलं की छान अशी आपल्या हॉटेलसारखीच भाजीला टेस्ट येते. त्याच्यामुळे भाजी बनवताना बटर आवश्यक घाला. आता हे जे बटर आहे ते छान असं आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. पूर्ण मेल्ट झाल्यावरच आपल्याला बाकीची जी प्रोसेस आहे ती करायची आहे. आता इथं मी मंद आचेवरच हे बटर आहे छान असं वितळवून घेते. इथं बटर छान वितळलेलं आहे.
बटर मेल्ट झालं की आपण इथं जे जिरं घेतलं होतं ना ते घालून घ्यायचं आहे.
आता ह्या स्टेजला मी जे जिरं घेतलं होतं ते जिरं घालून घ्यायचं आहे.
जिरं छान परतून घ्यायचं आहे.
जिरं छान तडतडून द्यायचं आहे, कच्चं ठेवायचं नाही. जिरं छान तडतडलं की जो आपण कांदा कट करून घेतला होता तो घालायचा आहे.
परतलं की जो आपण कांदा घेतला होता ना तो घालून घ्यायचा आहे.
लक्षात ठेवायचं आपल्याला पावभाजीला नेहमी कांदा भरपूर घालायचा, जेणेकरून आपली भाजी आहे ती छान अशी मिळून येते. आता मी कांदा कमी गॅसवरच आपल्याला हा कांदा आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. फुल गॅस करून भाजाल तर एकदम भाजा कांदा आहे तो करपतो, त्याच्यामुळे मंद आचेवर आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण पुढची एक प्रोसेस करून ठेवूया. तर इथं मी जे बीट घेतलेलं होतं ते आणि टोमॅटो आहे ते असं मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. बारीक अशी पेस्ट बनवायची नाही, पण जरा थोडंसं दरदरीत असं हे प्लस मोडवर आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर चला बारीक करून घेते.
इथं बघू शकता अशा प्रकारचे मी दरदरीतच जरा टोमॅटो आणि बीट आहे ते असं बारीक करून घेतलेलं आहे. तर जास्त पेस्ट नाही बनवायची आपल्याला, दरदरीत असं हे वाटून घ्यायचं आहे. आणि इथं आता आपला कांदा आहे तो कांदा पण आता भाजत आलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला कांदा आहे तो भाजून घ्यायचा आहे.
तर कमी गॅसवरच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. फुल गॅस कराल तर एकदम कांदा करपेल आणि भाजीची टेस्ट अशी वेगळीच लागेल, त्याच्यामुळं आपल्याला कमी गॅसवरच हा कांदा आहे तो भाजून घ्यायचा आहे. इथं बघू शकता कांदा आहे तो आपला हलकासा भाजत आलेला आहे. आता ह्या स्टेजला काय करायचं आहे, जे आपण आलं लसूण पेस्ट बनवली होती ना तर ती घालून घ्यायची आहे आणि छान अशी परतून घ्यायची आहे. कांद्या बो सोबतच छान असं आपल्याला आलं लसूण परतून घ्यायची आहे. तर तुम्ही अशा प्रकारच्या कुकरमध्ये एकदा नक्की भाजी बनवून बघा, खूप छान अशी होते. कांदा आणि छान असा परतून झालेला आहे. आता इथं आपण जी पेस्ट बनवून घेतली होती ना ती घालायची आहे. तर कांदा जास्त नाही भाजलेला, निम्मा भाजला का नाही मग आपल्याला पेस्ट घालून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं टोमॅटो आहे छान असं परतून होईल. आता इथं आपल्याला छान असं हे कांद्यासोबत टोमॅटो आणि जे बीटरूट आहे ते छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून जो कांद्याचा कच्चापण असतो ना तर तो जाईल.
बीट आणि जो टोमॅटो घातला होता छान असा परतून झालेला आहे. तर बघू शकता साईडला अशा प्रकारे तेल सुटलेलं आहे, याचा अर्थ की कांदा टोमॅटो आणि बीटरूट आहे छान असं परतून झालेलं आहे. आता कांदा टोमॅटो छान परतून झालेला आहे की आपण जे मसाले घेतले होते ते घालायचे आहेत. तर आता इथं आपल्याला जी मिरची पावडर आणि मसाला, मी पावभाजी मसाला आणि मिरची पावडर घेतलेला आहे ते आता घालून घेते आणि छान असं आपल्याला ह्याच्यासोबत परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे कमी गॅसवर भाजल्यामुळे छान असं आपलं हे परतून झालेलं आहे. आणि आता ह्याच्यातच आपल्याला ज्या भाज्या घेतल्या होत्या ना तर त्या घालून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला तर लक्षातच आलं असेल की मी कशा प्रकारे भाजी बनवते. तर आधी मी भाज्या वगैरे काही शिजवून घेतलेल्या नाहीत, आता डायरेक्टलीच मी ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या आहेत ते घालणार आहे आणि शिजवून घेणार आहे. तर आपली एकदमच इथं ही भाजी आहे ते तयार होते. जर इथं तुम्हाला वाटत असेल की कुकर छोटा वगैरे होतोय तर तुम्ही इथं मोठ्या कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. इथं मी ज्या भाज्या घेतलेल्या आहेत ते परफेक्ट त्या कुकरमध्ये व्यवस्थित बसतायत. आता मी सगळ्याच एकदम ह्या भाज्या आहेत त्या घालून घेते. आता इथं आपल्याला भाज्या घालून घेतल्यावर छान असं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं ह्याला कलर येतो. आता छान अशा मी मिक्स करून घेते भाज्या. तर बघू शकता आपण इथं कलर वगैरे कुठला घातलेला नाही, त्याच्यामुळे छान असा कलर आलेला आहे. इथं तुम्ही बीन्स किंवा गाजर असताना ते सुद्धा घालू शकता, पण मी इथं नॉर्मल जे आपण रेग्युलर पावभाजी बनवतो ना तशा प्रकारे पावभाजी बनवते. भाज्या परतून झाल्या की आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. आता इथं मी जेवढं मीठ लागत आहे तेवढं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे मीठ पण छान असं भाज्यांमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि ते लक्षात ठेवायचं आपल्याला ह्याच्यामध्येच गरम पाणी घालायचं आहे. आता इथं मी बरोबर दोन ग्लास एवढं गरम पाणी केलेलं आहे आणि ते पाणी घालून घेते. इथं जास्त पण पाणी घालू नका, नाहीतर काय होईल, शिट्ट्या झाल्या की कुकरच्या बाहेर असं पाणी येईल आणि जास्त पाणी झालं की आपल्याला नंतर भाज्या आहेत त्या मॅश करता येत नाहीत. त्याच्यामुळे जरा थोडंसं कमीच पाणी घातलं तरी चालेल. वाटलंच तर नंतर भाज्या शिजून झाल्यावर तुम्ही पाणी घालू शकता. इथं मी आता दोन ग्लास एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे जे आपल्याला छान असं खालून वरून मस्त असं या पाण्यामध्ये ह्या भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि झाकण लावून आपल्याला फुल गॅसवर एक शिट्टी आणि कमी गॅसवर दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. इथं आता मी कुकरच्या शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर जवळजवळ बरोबर मला पंधरा मिनटं इथं ही भाज्या शिजवायला लागलं. आता इथं मी हे जे कुकरचं झाकण आहे ते तुम्हाला काढून दाखवते. तर बघू शकता मस्त अशा भाज्या शिजलेल्या आहेत आणि तरी पण बघू शकता छान अशा आलेल्या आहे. आता इथं काय करायचं आपल्याला माहिती आहे का, मॅशरच्या सहाय्याने अशाच ह्याच्यातच लगेच भाज्या आहेत त्या मॅश करायचं आहे. तर बघू शकता पाण्याचं प्रमाण पण एकदम परफेक्ट आहे, त्याच्यामुळे इझिली आपल्याला हे भाज्या आहे ते मॅश करता येत आहे. तर मी मॅश करून घेते. भाज्या छान मॅश करून झालं की आता एक तुम्हाला मी ट्रिक सांगणार आहे जे की आपल्या भाजीला हॉटेलसारखी टेस्ट येईल. इथं मी तडका पॅन घेतलेला आहे आणि तडका पॅनमध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे आणि एक क्यूब असं बटरचं घातलेलं आहे. तर ही एक खास ट्रिक आहे की आपली भाजी आहे ती छान अशी बनेल. आता इथं आपल्याला बटर आहे ते छान असं मेल्ट करून घ्यायचं आहे आणि मेल्ट झाल्यावर तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवणार आहे की काय करायचं आहे. इथं बघू शकता छान असं आपलं बटर आहे ते मेल्ट झालेलं आहे. आता इथं काय करायचं आपल्याला मुठभर अशी भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि कोथिंबीर छान अशी त्या तडका पॅनमध्ये टाकून आता इथं आपल्याला भाजीला तडका द्यायचा आहे. तर बघू शकता ही ट्रिक अगदी महत्त्वाची आहे, तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे करून बघा, खूप छान अशी भाजीला टेस्ट येते. आता इथं आपल्याला छान असं हे भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तर बघू शकता कलर आणि भाजीचं टेक्स्चर किती छान झालेलं आहे. तर परफेक्ट असं हे भाजीचं प्रमाण मी तर सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे अजिबात तुमची भाजी आहे ती चुकणार नाही आणि जळजळ पण करणार नाही. तर बघू शकता छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे.
झटपट अशी इथं कुकरमध्ये आपली पावभाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारची पावभाजी बनवून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.